मोठ्या सोन्याचा फेरा, तर तो फेरा होणार का नाही तो प्रेक्षकांसाठी सांगा.
की याचा पाय पुढे होता, त्याचा पाय पुढे होता. जर असं काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 1000 रुपये आपल्याला डिपॉझिट, ते आपण ऑलरेडी बॅनरवर पण मांडलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून एक पुन्हा सांगतोय की 1000 रुपये तुम्हाला कमिटीकडे डिपॉझिट ठेवावे लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तो हे स्क्रीनवर व्हिडिओ दाखवला जाईल.
एखाद्या म्हणजे सेलेक्टिव्ह ड्रायव्हर म्हणजे असतात की आम्हाला हा ड्रायव्हर पाहिजे, तर त्याच्यामुळं ती गाडी पुढे जात नाही, मग तशा प्रकारे काय नियम असेल?
2च्या नंतर कोणी मध्ये फेरा काढण्याचा प्रयत्न करेल किंवा सुट्टीला मध्ये कोण गाडी घालण्याचा प्रयत्न करेल, तिथे मग कोणाला बघितलं जाणार नाही, त्याचा सुसंस्कृतपणे अपमान केला जाईल. मग तो कोणीही असू द्या, समोर कोण आहे ते बघितलं जाणार नाही.
कुठेतरी मला वाटतं याच्यामुळं जे 2 नंबरला ड्रायव्हर आहेत ते पण चर्चेत येते, कारण त्यांना मोठ्या गाड्या मिळतील.
हो नक्कीच, कारण मोठ्या गाड्या मालक काय केलं की जे सिलेक्टेड आता आपल्या मुंबईमध्ये एक 7 ते 8च ड्रायव्हर असे आहेत का ते मोठ्या गाड्या हकलतात. त्याच्यामुळे जे छोटे ड्रायव्हर जे आहेत ना, छोटे गाड्या हे 2 नंबरचे ड्रायव्हर, ते ड्रायव्हर काय करतात, त्यांना चान्सच मिळत नाही मोठ्या गाडीवर, ते पण गाड्या चांगल्या हकलतात. सोन्याची उपस्थिती तर इथं असणार आहे, पण जयेश दादा इथे येऊन लगेच रिटर्न जाणार आहेत, फक्त इथे भेट देणार आहेत. त्याच्यामुळं फेरा होईल की नाही शाश्वती नाही देता येणार की ज्या बॅनरवर गाड्या जमतात, बऱ्याचशा मैदानामध्ये एक प्रॉब्लेम काय होतो, बॅनरवर गाड्या जमतात 2-2 3-3 दिवस अगोदर, पण ते नोंदणी करताना 1 ते 2 वाजता येतात आणि गाडी घेऊन जातात 5 वाजता खाली. पण ह्या मैदानात तसं होणार नाही. बिनजोडच्या ज्या गाड्या आहेत त्यांची बिनजोडची नोंदणी फक्त 2 वाजेपर्यंतच घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये 2च्या नंतर जरी आमच्या गाड्या कमी जरी झाल्या मैदानाच्या 110पेक्षाही कमी झाल्या तरी आम्ही नोंदणीचं मस्टर बंद करणार. चतुर्थ हिंदकेसरी सोन्याचा मोठ्या सोन्याचा फेरा होणार होता, पण
नमस्कार मित्रांनो, 31 ऑक्टोबरला जो मैदान झाला होता, आपला मैदान घोषित केला होता आपले B.M.C.grup.उंबरवेढे मासले या संयोजन आयोजकांनी, आणि नक्कीच तो मैदान पाऊस पडल्यामुळे रद्द झाला होता, पण तो मैदान पुन्हा होते. आयोजक आपल्याला वारंवार सूचना देत होते की नक्कीच आपण मैदानाची तारीख लवकर डिक्लेअर करूया, तर ती तारीख डिक्लेअर झालेली आहे. येत्या 23/11/2025 रोजी म्हणजे वार रविवार, या रविवारी हा मैदान संपन्न होतोय. आणि मैदानामध्ये बघा काही नियम होते, सुट्टीला जे पट्टी लावलेली होती ते नियम आणि स्क्रीनचं काही अजून भरपूर सारे नियम लागू केले होते, तर ते नियम पुन्हा तसेच असणार आहेत का ते विचारूया आपण. आणि बक्षिसामध्ये काही एक फेरबदल झालेला आहे का ते विचारूया. आणि नक्कीच आयोजन करणपर्यंत माझी एक सूचना असेल, आत्ता काही मैदानं झाली बघा, खिरकालीचा झाला, उसडण्या झाला, त्या मैदानामध्ये सुट्टीला काही भांडणं झाली, ती भांडणं टाळण्यासाठी आपल्या संघटनेला विनंती असेल की सुट्टीला पण एक कॅमेरा असला पाहिजे, जेणेकरून कोण जो भांडणं करतात त्याला 1 किंवा 2 महिन्यासाठी बाद केला जा पाहिजे. कारण कुठेतरी आपल्या हा मुंबई बिंजोरचा ना कुठेतरी खेळ थोडासा आगले वेगळे दिशेत जातोय. पण आत्ता काही दिवसापूर्वी आपली संघटना सक्रिय होती, त्याच्यानंतर खूप सारे नियम लागू केले. पण आता संघटनेला नक्कीच माझी विनंती असेल की लवकरच संघटना सक्रिय व्हावा आणि जे वार्षिक मिटिंग असेल ते मिटिंग पण घ्यावी. आणि जो रविवारी होतोय संपन्न मैदान, या मैदानाची रूपरेषा कशी असेल ते आपण आयोजक येतात त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. चला, धन्यवाद. मंडळी, समोरच आता या उंबरवेड्याच्या मैदानाचे आयोजक आलेले आहेत, आपण त्यांना विचारूया. सोमनाथ दादा नमस्कार.
नमस्कार.
आणि सर्व आयोजक जयराम दादा आहेत, भाऊ आहेत, किरण शेठ आहेत आणि सर्वांनी एक चांगलासा उपक्रम राबवलेला. आपल्या येत्या 23 तारखेला हा मैदान होतो, 31 ऑक्टोबरला घेतला होता आणि तो पावसामुळे रद्द झाला. तर आता 23ला जो मैदान होतं त्या मैदानाची रूपरेषा आपण विचारूया. काय सांगाल जो मैदान होतं आहे 23ला?
आपण जो 31 तारखेला माझ्या मुलीच्या वाढदिवसानिमित्त भार्गवी सोमनाथ पाटील हिच्या नाव वाढदिवसानिमित्त जो मैदान घेतला होता तो मैदान आता आपण पाऊस पडल्यामुळे पुढे पोस्टपोन केला होता, पण काही मध्ये अडचणी आल्यामुळे थोडा जास्तच उशीर झाला. 23 तारखेला आपण ते मैदान घेतो आहे आणि ते मैदान आपण सुरळीत कसं पार पडेल त्याच्यासाठी आज आपण नियोजनासाठी सगळे इथे उपस्थित राहिलो आहे. आणि मैदानामध्ये आपण सर्व बैलगाडा मालकांना योग्य तो न्याय मिळेल आणि प्रत्येक गाड्या मालकांना प्रोत्साहन कुठेतरी मिळेल त्याच्यासाठी आपण बक्षीस फुल नाही फुलाची पाकळी म्हणून बक्षिसं काहीतरी ठेवलेत छोटी छोटी.
बरोबर आहे. आता जी बक्षिसं आपण मागच्या बाईटमध्ये डिक्लेअर केली होती ती तशीच बक्षीस जाणार काय फेरबदल करण्यात आले?
नाही, त्याच्यामध्ये थोडं चेंजेस झालेत. कारण पहिल्यांदा आपण 9 सायकल ठेवल्या होत्या, नॉर्मल सायकल होत्या, पण आता आपण 1 नंबरसाठी इलेक्ट्रिकल सायकल ठेवतो आहे, त्याच्यानंतर 9 ॲडिशनल सायकल ठेवतो आहे, त्याच्यानंतर 5 कूलर जे होते ते कूलर ठेवतो आहे, मॅट होते त्या मॅट पण ठेवतो आहे आणि खुराकाच्या बॅग होत्या त्यासुद्धा तशाच असणार आहेत.
बरोबर. आता त्या वितरण जसं मागं आपण ठरवलं होतं तसंच वितरण होणार का?
हा वितरण एक नंबरची जे एक नंबरचं जी गाडी होईल सर्वात मोठ्या रकमेची, ओपनची गाडी असो नाही तर घरच्या रकमे गाडी असू द्या, सर्वात मोठी जी गाडी होईल तिच्यासाठी आपण इलेक्ट्रिकल एक सायकल ठेवली आहे. त्याच्यानंतर 2 नंबरसाठी 2 सायकल ठेवल्या आहेत, 3 नंबरसाठी आपण एक सायकल आणि एक मॅट ठेवली आहे. त्याच्यानंतर आदातसाठी आदातची ओपनवर बॅनर, कारण आपल्या संघटनेच्या नियमानुसार आदातचं नाव आपण इथे ठेवू शकत नाही, तर जे बॅनरवर गाडी जमेल तर ते सर्वात मोठ्या रकमेची जी आदातची गाडी जमेल तिच्यासाठी आपण एक सायकल ठेवली आहे. दुशाचं पण तसंच सेम ॲज it is जसं याचं आहे आदातचं आहे तसंच इथे नाव ठेवू शकत नाही, त्याच्यामुळे ती जी गाडी बॅनरवर जमेल तिच्यासाठी आपण एक सायकल ठेवली आहे. त्याच्यानंतर आपण गावठी बैलांसाठी कुठेतरी प्रोत्साहन मिळावं, गावठी बैलांना गावठी नंदींना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण तिच्यासाठी चारी बैल गावठी पाहिजेत, त्याच्यात जी सर्वात मोठ्या रकमेची गाडी होईल तिच्यासाठी आपण एक सायकल ठेवली आहे. घरची दोन्ही साज घरचाच पाहिजे, तो घरच्या साजसाठी आपण एक सायकल ठेवली आहे. आणि तसंच हे आपलं जे ड्रायव्हर असतील त्यांचं ज्यांचे संघटनेचे ID आहेत आणि खास करून संघटनेचे ID असून जो संघटनेच्या नियमानुसार संघटनेने दिलेलं आहे जे हेल्मेट आहे किंवा तत्सम हेल्मेट, जसं की काही आता ड्रायव्हर काय करतात जे सेफ्टी हेल्मेट घालतात ते सेफ्टी हेल्मेट चालणार नाही. तत्सम म्हणजे सेफ्टी हेल्मेट जसं संघटनेने दिले ते हेल्मेट किंवा तत्सम म्हणजे त्याच्याच धर्तीवर दुसरं हेल्मेट असेल तरच अलाव केलं जाईल आणि तरच गाडीवर बसून दिलं जाईल. त्याच्यानंतर त्यांचं एक आपण लकी ड्रॉ काढतो, ज्यांचे ID आहेत त्यांच्या लकी ड्रॉमध्ये नाव टाकतोय, त्याच्यासाठी एक आपण सायकल ठेवली आहे.
आणि ज्या पहिल्या 5 गाड्या होतील, ज्या टोकनप्रमाणे आपण गाड्या सोडणार आहोत, 1 ते 5 नंबर टोकनच्या गाड्या ज्या खाली जातील त्यांच्यातल्या जे विजयी गाड्या होतील त्यांना प्रोत्साहन म्हणून आपण एक छोटा कूलर देतो आहे. प्रत्येक गाडीला एक कूलर देणार. आणि पहिल्या ज्या गाड्या 20 विजयी होतील त्यांच्यासाठी लकी ड्रॉ ठेवला आणि त्याच्यासाठी एक सायकल असेल.
बरोबर. आता नियमाटी जसं आपण मागे केले होतं, आता पुन्हा एकदा सांगा ना कसे असतील नियमाटी.
नियम अटी आपण मागच्या वेळेस जसं होतं त्याच धर्तीवर आपल्या नियम अटी असतील की जे आता आपण नवीनच आपण मुंबईमध्ये इम्प्लिमेंटेशन करतोय पट्टीच्या याचं, म्हणजे सुट्टीला जी पट्टी ठेवायची आहे, घाटावर जसं पट्टीचा नियम असतो त्याच प्रकारे आपण मुंबईमध्ये तो इम्प्लिमेंटेशन करतोय, त्याचा प्रयोग आपण ह्या मैदानापासून चालू करतोय. तर त्याच्यासाठी आपल्याला पट्टी असणार आहे आणि पट्टीच्या मागूनच गाड्या सुटतील. त्याच्यासाठी आपण पट्टीवर कोणाचा पाय पडू नये म्हणून आपण तिथे स्पेशली एक कॅमेरा ठेवतोय. आणि त्याच्यानंतर ज्या गाड्या ज्या जाणार त्या टोकनप्रमाणेच जाणार. 1 नंबरची गाडी एकच नंबरला सुटणार, 100 नंबरची गाडी 100 नंबरला सुटणार. त्याच्यानंतर मध्ये सुद्धा एक कॅमेरा असणार आहे, ड्रोनसुद्धा आपण ठेवतोय की काय जर समजा 19-20 असतात ते इथे तर बिनजोडला तर एवढं 19-20 होत नाही, तरीसुद्धा आपण ड्रोनसुद्धा ठेवतोय. आणि बाकी तर नियम टोकनप्रमाणे सुटणार आहेतच. आणि दुसरं तर जे आता उसाटणा कमिटीने जसं 20-20 गाड्यांचं हे नियम केला आहे तर तो आपण उसाटणा कमिटीप्रमाणेच 20-20 गाड्यांचा पण टोकनप्रमाणे प्रत्येक गाडीला टोकन दिलं जाईल. गाडी जशी नोंद होईल त्याच्यावर टायमिंग टाकला जाईल, 15 मिनिटात गाडी सुट्टी रेषेकडे गेली पाहिजे. जर गाडी गेली नाही आणि लेट गेली तर ती जर गाडी समजा 2 नंबरची गाडी असेल ना आणि ती 110 नंबरच्या गाडीच्या 110 नंबरची लास्ट नोंद असेल ना तर 110 नंबरच्या गाडीच्या नंतरच सुटेल ती गाडी. कारण जर वेळेचं भान जर आपले बैलगाडा मालक पाळत नसतील तर मग कुठेतरी शासन म्हणून त्यांना असं हे शासन दिलं पाहिजे.
बरोबर आहे. आता भरपूर जणांची चर्चा होती जी मागच्या बाईटमध्ये आपण घेतली होती, चतुर्थ हिंद केसरी मोठ्या सोन्याचा फेरा, तर तो फेरा होणार का नाही तो प्रेक्षकांसाठी सांगा.
चतुर्थ हिंद केसरी सोन्याचा मोठ्या सोन्याचा फेरा होणार होता, पण आपला विजू नानांच्या घरी त्यांच्या मुलाचं लग्न असल्यामुळे सोन्याची उपस्थिती तर इथं असणार आहे, पण जयेश दादा इथे येऊन लगेच रिटर्न जाणार आहेत, फक्त इथे भेट देणार आहेत. त्याच्यामुळं फेरा होईल की नाही शाश्वती नाही देता येणार, पण सोन्याची उपस्थिती 100% इथे असणार आहे. जर 90% म्हणजे 50-50% आपण सांगू शकतो की 50% फेरा होईल, 50% नाही होणार.
नाही होणार. बरोबर
कारण जर जयेश दादा इथं उपस्थित नसतील तर फेरा होऊ शकत नाही असं.
बरोबर. आता जसं आता आपण उसाटण्याला पण काही बघितलं, एखाद्या म्हणजे सिलेक्टिव्ह ड्रायव्हर म्हणजे असतात की आम्हाला हा ड्रायव्हर पाहिजे, तर त्याच्यामुळं ती गाडी पुढे जात नाही, मग तशा प्रकारे काय नियम असेल?
हाच तर सगळ्यात मोठ्या अडचण झाली सर्व गाडा मालकांची की सर्व गाडा मालकांनी 2 ते 3 ड्रायव्हर असे सिलेक्टेड ठेवले पाहिजेत. बरेचसे वेळा काय गाडा मालकांचा एकच ड्रायव्हर असतो, तो ड्रायव्हर ऑलरेडी एक गाडी हाकलून आलेला असतो, ती गाडी परत पोहोचेपर्यंत तो खालीपर्यंत तोपर्यंत गाडी थांबून राहतात. त्याच्यामुळे मी तुमच्या माध्यमातून सर्व गाडा मालकांना एक विनंती करेल की सर्वांनी इथून जेव्हा जाल तेव्हा त्या तुमचा सुट्टी मेकर, गाडी, त्याच्यानंतर गाडीचा ड्रायव्हर सोबतच घेऊन जा, तरच मैदान सुरळीत पार पडू शकतं. हेच मैदान नाही तर सर्व मुंबईमध्ये जेवढेही मैदानं होतात त्या मैदानामध्ये सर्वांनी शिस्त पाळली आणि हा नियम जर केला तर म्हणजे जेवढी पण मैदान होतात ना बिनजोडची ती एकदम सुरळीत पार पडतील.
बरोबर आहे. आणि कुठेतरी मला वाटतं याच्यामुळं जे 2 नंबरला ड्रायव्हर आहेत ते पण चर्चेत येतील, कारण त्यांना मोठ्या गाड्या मिळतील.
हो नक्कीच, कारण मोठ्या गाड्या मालक काय काय केलं की जे सिलेक्टेड आता आपल्या मुंबईमध्ये एक 7 ते 8च ड्रायव्हर असे आहेत का ते मोठ्या गाड्या करतात. त्याच्यामुळे जे छोटे ड्रायव्हर जे आहेत ना, छोटे हे 2 नंबरचे ड्रायव्हर, ते ड्रायव्हर काय करतात, त्यांना चान्सच मिळत नाही मोठ्या गाडीवर. ते पण गाड्या चांगल्या हाकलतात पण त्यांना चान्स मिळत नाही, त्याच्यामुळे ते कुठेतरी नावारूपाला येत नाही. आणि जे मोठे जे ड्रायव्हर आहेत त्यांना खूपच मान लावावा लागतो की माझ्या गाडीवर बसा, माझ्या गाडीवर. ते तिथे उभे जरी असले आणि गाडीला जरी ड्रायव्हर नसेल त्यांना आपण सांगितलं तर कधीच बसत नाही. मग तुमच्या माध्यमातून ड्रायव्हर लोकांना एकच विनंती करेल की कोणती छोटी मोठी कोणती गाडी असू दे, कारण तुम्ही एक झालेत ते एकदम मोठे नाही झाले, तुम्ही छोट्या गाडीवरूनच मोठे झालेत, मग तुम्हाला आज छोट्या गाडीवर बसायला लाज का वाटते? मग त्याच्यामुळं तुम्हाला छोट्या गाडीवर जर एखाद्याने विनंती केली ना तिथे बसायला काय हरकत नसावी, माझं असं तरी माझं वैयक्तिक मत आहे.
बरोबर आहे. आता काही मैदानं झाली, उसाटणं झाला, खिडकाळी झाला, आपण बघितली काही सुट्टीवर भांडणं पण झाली, तसं व्हायला नाही पाहिजे. तर आपल्या मैदानामध्ये जर तसं झालं तर काय आपल्या करून हे असेल, पनिशमेंट असेल?
संघटनेचं आता जी संघटनेने आपले नियम घालून दिलेत त्याच्यामुळं तर बरीचशी आपली जे नियम आहेत ते पाळतात, पण तरीसुद्धा काही जण असे गाडा मालक आहेत की माझा वाघ आला, माझा सिंह आला असं ओरडत जातात. मग साहजिकच आहे, एका गाडा मालकाला हार झाली आणि दुसरा गाडा मालक ओरडत जातोय तर त्याला कुठेतरी चीड येणारच आहे आणि ती भांडणं होण्याचा प्रकार हा ह्याच्यामुळे जास्त भांडणं होण्याचा प्रकार होतो, तो कुठेतरी थांबला पाहिजे. प्रत्येक गाडा मालकाने संयम पाळलं पाहिजे की तुम्ही आज ह्या गाडीला मार खाल्लाय तर पुढच्या वेळेस त्याची गाडी आपण कशी मारू शकतो त्या नियोजनात राहा. तुम्ही त्याने वाघ आलाय, सिंह आलाय म्हणून तुम्ही त्यांच्यावर धावून जाऊ नका आणि भांडणं करू नका. कारण संघटनेचं आत्ता कसं आहे, बरेचशा जणांचा डोळा आहे की बैलगाडा क्षेत्र बंद झालं पाहिजे, पण बैलगाडा क्षेत्र बंद ह्या अशा छोट्या मोठ्या गोष्टींमुळे होणार नाही, कारण तेवढी आपली संघटना सक्षम आहे. जे ठाणा रायगड पालघर आणि मुंबई कमिटी जी आहे आणि त्याचे नेतृत्व आपले भाई करतात आणि भाई तेवढे कॅपेबल आहेत की ही जी छोटी छोटी हे होतात भांडणं ती आपल्या संघटनेमार्फत लगेच निवारली जातात.
बरोबर आहे. आता मैदान किती वाजता सकाळी चालू होणार आहे?
मैदान आपलं तर आपण याच्या बॅनरवर टाकले आपण 10 वाजता मैदान सुरू होईल, पण आपण शक्यतो करून 9 वाजताच मैदान सुरू करण्याचा प्रयत्न करू, कारण आपण 6 वाजता मैदान कोणत्याही परिस्थितीत बंद करायचं म्हणजे बंद. मग शेवटी खाली किती गाड्या राहिल्या त्याचा विचार केला जाणार नाही, 6 वाजता मैदान बंद म्हणजे बंदच होणार. कारण कसं आहे, बैलगाडा मालकांना सवय लागली आहे की लेट जायचं आणि लेट गाड्या करायच्या, पण ते इथे खपून घेतलं जाणार नाही. मैदान आपण 9ला सुरू करायचं, लास्ट टू लास्ट 9:30ला मैदान सुरू होणार. 6 वाजता जरी मैदान लेट जरी सुरू झालं तरी 6 वाजताच मैदान बंद होणार. लाईव्हवाला 6 वाजता तिथून उतरून खाली येणार, सुट्टी मेकर जे आपले आपलं सुट्टी पंच जे असतील ते सुद्धा वरती येणार 6 वाजता.
बरोबर आहे. आता लाईव्हचा तुम्ही विषय घेतला तर कोणत्या चॅनलवर थेट प्रेक्षेपण होणार आहे?
KTC लाईव्हला थेट प्रक्षेपण असणार आहे आपलं. आणि KTCचं आता मुंबईमध्ये MTC live जसं मागं असतं, म्हणजे त्यांची क्लॅरिटी जशी आहे त्यांच्या धर्तीवर त्यांची KTCची पण खूप चांगली लाईव्हची सिस्टम आहे. कारण मागच्या वेळेस आम्ही इथे बघितलं होतं त्यांचं जो 3 फेऱ्याचं मैदान झालं होतं कर्जत केसरी, तेव्हा त्यांचं लाईव्ह खूपच चांगलं होतं. त्याच्यामुळे आपण त्यांना इन्व्हाइट केलं आणि त्यांनी आपल्या शब्दाला हो बोलले.
हो, बरोबर आहे. आता बरीचशी लोकांना मागं आपली बाईट पडली तेव्हा इथं येण्याचा ॲड्रेस कसा, तर तुम्ही काय सांगाल, कुठले रस्ते निवडावा?
जे बदलापूरवरनं येणार आहेत त्यांनी राहटोली मार्गे इथे उंबरवेडा कमिटीवर उंबरवेडा मैदानावर यायचं आहे. त्याच्यानंतर जे भिवंडीवरनं कल्याणवरनं येणार आहेत त्यांनी गोवेली मार्गे इथनं बिरवाडी फाट्यावरनं टर्न आहे आपल्याला राईट साईडला, आणि मुरबाडवरनं कर्जतवरनं जे येणार आहेत त्यांनी पण बिरवाडीवरनं लेफ्ट साईडला टर्न मारायचं आहे.
बरोबर आहे. आता सुट्टी पंच आणि निकाली पंच कोण असणार आहेत?
निकाली पंचाच्या भूमिकेमध्ये तर नितीन शेठ असणार आहेत, किरण शेठ असणार आहेत, आमची तशी एन्जॉय ग्रुपचे पूर्ण कमिटी असणार आहे. त्याच्यानंतर B.M.C ग्रुपचे सर्व सभासद त्याच्यामध्ये असणार. आणि निकाली पंचांमध्ये आपला सुट्टी पंचांमध्ये आपले विनोद धुमाळ असणार आहेत, त्याच्यानंतर आमचे निलेश म्हणून मित्र आहेत खालापूरचे ते असणार आहेत, सरदार कांबरी असणार आहेत, त्याच्यानंतर गणेश चहाड असणार आहेत. म्हणजे बऱ्यापैकी चांगली टीम आणि जी पण अनुभवी टीम आहे ती सुट्टी पंचांच्या भूमिकेत असणार आहे. आणि हे सर्व आपले पप्पू शेठ पाटील मांगरुलचे, त्याच्यानंतर विकास खानावकर, संजय यादव यांच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण मैदान होणार आहे आणि त्यांच्या अखत्यारीतच होणार आहे.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये वरिष्ठ कमिटी पूर्ण आपल्याला वरिष्ठ कमिटीचा पूर्ण हातभार आहे आणि पूर्ण सपोर्ट आहे. वरिष्ठ कमिटीबरोबर सर्वांबरोबर बोलणं झालं आहे. तर वरिष्ठ कमिटीने त्यांनी स्पष्ट हे शब्द दिला आपल्याला का तुम्हाला आमच्याकडून काही मदत लागेल ती सांगा, आम्ही सर्व परीने मदत करायला तयार आहेत.
बरोबर. आता विकासदादांची कालच एक बाईट पडली आपल्या चॅनलवरती की कुठेतरी आपण जे आयोजक आहेत प्रत्येकानं काही सूट देण्यात येणार आहे की स्क्रीनचा एक बंदोबस्त असावा आणि सुट्टीला कॅमेरा असावा प्रत्येक आयोजकांनी, काय बोलाल तुम्ही?
विकासदादांनी जो काल निर्णय सांगितला आहे की आपल्या कमिटीमार्फत जे पण आता मैदान होणार आहेत त्यांना जर स्क्रीन लावणार असतील तर त्यांना कुठे जरी आता जी समजा 10,000 रुपये प्रत्येक मैदानाची फीज घेतली जाते, म्हणजे मैदानाचं जे आयोजन करतात त्यांच्याकडून, तर त्याच्यामध्ये कुठेतरी त्यांना आपण सूट देऊयात. पण त्यांनी सुट्टीला एक कॅमेरा आणि स्क्रीन ठेवत असतील तर ती हे आपण त्यांना मुभा देऊयात आणि तो त्यांचा एकदम म्हणजे स्वागतार्ह निर्णय आहे. आणि वरिष्ठ कमिटी आपली जेव्हा पण आता मीटिंग होईल त्याच्यामध्ये हा निर्णय पासच करतील अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर आपला सुट्टीला जो नियम आहे त्याच्यामध्ये समजा कोणाला ऑब्जेक्शन असेल त्या पट्टीचा, बरेचसे वेळा घाटावर बघा ऑब्जेक्शन येतो सुट्टीचा की याचा पाय पुढे होता त्याचा पाय पुढे होता. जर असं काही ऑब्जेक्शन घ्यायचं असेल तर 1000 रुपये आपल्याला डिपॉझिट ते आपण ऑलरेडी बॅनरवर पण मांडलेलं आहे आणि तुमच्या माध्यमातून एक पुन्हा सांगतोय की 1000 रुपये तुम्हाला कमिटीकडे डिपॉझिट ठेवावे लागेल. त्याच्यानंतर तुम्हाला तो हे स्क्रीनवर व्हिडिओ दाखवला जाईल. त्याच्यामध्ये जर ऑब्जेक्शन सक्सेस असेल तर तुमचे 1000 रुपये रिटर्न दिले जातील, अन्यथा ते कमिटीकडे डिपॉझिट केले जातील.
बरोबर.
जयराम भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आता आपण एक जे फेरे काढतात ना त्या संदर्भात आपण तुमच्याकडनं माहिती घेऊया. बघा आता या मैदानामध्ये मला वाटतं जास्तीत जास्त लोकांनी टाळावं की फेरे नाही करावा, तर काय माहिती असेल तुमच्याकडून?
आपण फेऱ्यांच्या आधी सर्व ड्रायव्हरांना व सर्व गाड्या मालकांना एक सूचना देतो आहे की आपल्याला जे फेरे मारायचे असतील तर ते आपण 2च्या आधी मारावेत. 2 नंतर कोणालाही फेरे मारून दिला जाणार नाही आणि जो ड्रायव्हर फेरा मारेल त्या ड्रायव्हरला 1 महिन्याची बंदी राहणार आहे आणि कमिटी थ्रू त्याला काही जे पेनल्टी लावता येईल गाडा मालकाला आणि ड्रायव्हरला ते आम्ही कमिटी थ्रू लावण्यात येईल.
बरोबर. आता या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी भरपूर सारे गाडा मालक उपस्थित राहतील. काय आव्हान असेल तुम्हाला की अखंड मुंबईकरांनी इथे यावा आणि या मैदानाची शोभा वाढवावा?
100% जेवढे गाडा मालक येणार त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो सर्वांमार्फत आणि सर्व गाडा मालकांनी उपस्थिती दाखवून आम्हाला सहकार्य करून जेवढ्यात जेवढ्या लवकर शर्यती करण्यात येईल हे आपल्या एक सर्व कमिटीचा उद्देश आहे.
बरोबर आहे. आता मागं आपण घोषित केली होती की नोंदणी 130 ते 120, आता यावेळेला कसं असेल मग?
मागच्या हरकत राहणार आहे. आपल्या कमिटीचा निर्णय आहे तोच आहे. आपल्याकडे टोटल 90 गाड्या गाडा मालकांच्यावर बिनजोडच्या 30 गाड्या ह्याच गाड्या आपण नोंदणी करणार आहेत आणि कोणी किती हे केला असं बाबा आमची गाडी नोंदवा तर ती गाडी घेतली जाणार नाही. 110च्या वरती गाडी नोंद केली जाणार नाही.
बरोबर. आता उसटण्याला जे काही नियम होतं 10 गाड्यांच्या जे लॉटमध्ये एक बिंजोरची किंवा 2 बिंजोरच्या गाड्या अशा सोडल्या जातात, ते इथं पण तेच नियम असणार आहेत का?
इथे तसं नाही राहणार. इथे सर्व गाड्या 10-10 लॉटनीच जाणार. जी गाडी ज्या नंबरला येईल त्याच नंबरला गाडी सोडली जाईल. ती छोटा गाडा मालक असो किंवा मोठा गाडा मालक असो ती गाडी नंबरनुसारच सोडली जाणार.
बरोबर.
आणि मैदान चालू असताना कोणी मध्ये गाडी घुसवण्याचा प्रयत्न करेल किंवा मध्ये फेरा काढण्याचा, आता जयराम शेट्टीने सांगितल्याप्रमाणे 2च्या नंतर फेरे काढून दिले जाणार नाही. 2च्या नंतर कोणी मध्ये फेरा काढण्याचा प्रयत्न करेल किंवा सुट्टीला मध्ये कोण गाडी घालण्याचा प्रयत्न करेल तिथे मग कोणाला बघितलं जाणार नाही, त्याचा सुसंस्कृतपणे अपमान केला जाईल. मग तो कोणीही असू द्या, समोर कोण आहे ते बघितलं जाणार नाही. हे तुमच्या माध्यमातून आणि आमच्या कमिटीच्या माध्यमातून मी तुम्हाला एक प्रेमाचा संदेश देतोय.
जाहीर करतो. बरोबर. सोमनाथ भाऊ, आता जसं आता हा मैदान होतोय तर या मैदानाला खूप साऱ्या लोकांची उपस्थिती लागणार आहे, तर आपल्या मैदानाचं उद्घाटन बघा स्पेशली कोणाच्या हस्ते होणार आहे?
आपल्या मैदानाचं उद्घाटन आत्ताच माझं दुपारी भाईंबरोबर बोलणं झालं, पण भाई त्यांच्या बिझी शेड्यूलमध्ये, आता सध्या इलेक्शनचं पिरियड सुरू आहे आणि त्यांच्या बिझी शेड्यूलमधून आपल्याला त्यांनी शब्द दिला आहे की मी आवर्जून मैदानाला उद्घाटनासाठी उपस्थित राहणार आहे. तसेच आपले जयेश शेठ पाटील जे आमच्या एन्जॉय ग्रुपचे अध्यक्ष आहेत, त्याच्यानंतर आपल्या जागेचे मालक हरड साहेब ते सुद्धा इथे उपस्थित राहणार आहेत. त्याच्यानंतर आमची पूर्ण एन्जॉय ग्रुपची टीम असणार आहे, पूर्ण BMC ग्रुपची टीम असणार आहे आणि आमचे ईगल ग्रुप 2277ची पूर्ण टीम उद्घाटनासाठी असणार आहे. पप्पू शेठ पाटील असणार आहेत. पप्पू दादांबरोबर पण बोलणं झालं दुपारीच, तर त्यांनीसुद्धा सांगितलं की मी उद्घाटनालाच हजर राहणार आहे. संजय जाधवजी की जे आपल्या वरिष्ठ कमिटीचे खजिनदार आहेत, पप्पू दादा जे वरिष्ठ कमिटीचे उपाध्यक्ष आहेत आणि उंबरवेडा गावचे सरपंच ते सुद्धा इथं उपस्थित राहणार.
जसं आता आपण बघतोय बघा, आता मैदानांना खूप सारे छोटे छोटे गाडा मालक पण उपस्थित राहतात, तर भरपूर आता मोठे मोठे गाडा मालकाचे सन्मान होतात. तर माझं असं एक मत आहे की त्यांचा पण सन्मान व्हावा, काय बोला?
नक्की सर्व गाडा मालकांचा सन्मान व्हावा ह्या उद्देशानेच आपण जे विजयी गाडा मालक आहेत त्यांना आपण सन्मान चिन्ह ठेवलेले आहेत की जेणेकरून प्रत्येक गाडा मालकाला काही ना काही घरी घेऊन जात आहे. आता सगळी बक्षिसं प्रत्येकजण घेऊन जाऊ शकत नाही, कारण आपली बक्षिसं लिमिटेड आहेत. पण काहीतरी म्हणजे विजयी झालो त्याचा गुलाल तर घेऊन जाणारच आहे, तो तर आनंद असणारच आहे. पण काहीतरी आपण त्या मैदानात गेलो तर घेऊन जाणार घरात. फक्त आपण या मैदानात गेलो त्याचं काहीतरी एक निशाणी म्हणून आपण त्यांना एक सन्मानचिन्ह प्रत्येकाला देणार आहोत. विजय गाडा मालकांना प्रत्येकाला सन्मानचिन्ह असणार आहे, हां, सांगतोय की ज्या बॅनरवर गाड्या जमतात, बऱ्याचशा मैदानामध्ये एक प्रॉब्लेम काय होतो, बॅनरवर गाड्या जमतात 2-2 3-3 दिवस अगोदर, पण ते नोंदणी करताना 1 ते 2 वाजता येतात आणि गाडी घेऊन जातात 5 वाजता खाली.
बरोबर, म्हणजे एक आठवण म्हणून राहू दे.
पण ह्या मैदानात तसं होणार नाही. ज्या बॅनरवरच्या गाड्या आहेत त्या 12 वाजेपर्यंतच नोंद घेतल्या जातील, त्याच्या व्यतिरिक्त नोंद घेतली जाणार नाही. बिनजोडच्या ज्या गाड्या आहेत त्यांची बिनजोडची नोंदणी फक्त 2 वाजेपर्यंतच घेतली जाणार आहे. त्याच्यामध्ये 2च्या नंतर जरी आमच्या गाड्या कमी जरी झाल्या मैदानाच्या 110पेक्षाही कमी झाल्या तरी आम्ही नोंदणीचं मस्टर बंद करणार. आणि जास्त जरी होत असेल आणि गाड्यांची नोंदणी 2 वाजताच बंद, 110ची जी नोंदणी आपण घेणार आहोत ती 2 वाजता जरी झाली तरीसुद्धा मस्टर बंद होणार. म्हणजे आपले जो कोटा आहे तो पूर्ण झाल्यानंतर कोणी एक्सक्यूज करू नये की आमची गाडी घ्या, आमची गाडी घ्या, ते कुणाचं एक्सक्यूज एक्सेप्टच केलं जाणार नाही.
आता एक शेवटचा प्रश्न घेतो, जो निकाल बघा पेंडिंगला राहिल्यानंतर निकाल इथंच देण्यात येईल का पुढं पाठवण्यात येईल?
निकाल शक्यतो करून इथेच निकाल देण्यात येईल, पण जर एखादा गाडा मालक ऐकतच नसेल, कारण इथे तर वरिष्ठ कमिटीचे सर्वच जण असणार आहेत, पप्पूदादा असणार आहेत, त्याच्यानंतर विकासदादा असणार आहेत, म्हणजे निर्णय शक्यतो करून जे वरिष्ठ कमिटीवर जे निर्णय देतात तीच लोकं इथे असणार आहेत. मग त्यांचं जर ऐकत नसतीलच तर मग वरिष्ठ कमिटीवर म्हणजे जे आपला ग्रुप आहे वरिष्ठ कमिटीचा तिथे जाईल, नाही तर शक्यतो करून 99% तर इथेच निर्णय देण्यात येतील.
बरोबर. आता समालोचक, शेवटचा प्रश्न, समालोचक कोण असणार आहेत?
समालोचक आपले राहुल भोईर असणार आहेत, त्याच्यानंतर जितू मिनमिने त्यांनासुद्धा आमंत्रण दिलं आहे, तेजस सालवींना आमंत्रण दिलं आहे, त्याच्यानंतर सुरेश मामा फुलोरे त्यांनासुद्धा आमंत्रण दिलं आहे. आता कसं आहे, 3 मैदानं आहेत, मग आता त्यांना कसं मुंबईमध्ये ॲडजस्ट करूनच त्यांना यावं लागेल, त्याच्यामुळे आता इथे कोण उपस्थित राहतील, राहुल भोईर तर इथे 100% उपस्थित राहणार आहेत आणि तेजस सालवी पण 100% असणार, पण आता जितू मिनमिने आणि फुलोरे मामा इथे उपस्थित राहतीलच अशी शाश्वती नाही देत आहेत.
बरोबर. आता सोन्या इथं येतोय, त्याची उपस्थिती लागणार आहे प्रमुख अतिथी म्हणून, त्याला पण एक मान सन्मान दिला जाणार आहे. त्याचे जे चाहते आहेत त्याला बघायला इथं येणार आहेत, त्यांच्यासाठी काय बोलाल तुम्ही?
आत्ता हे मागच्या मैदानात जसं सोन्याचा फेरा होणार होता तर बरेचसे चाहते आता नाराज होतील की सोन्याचा फेरा नाही, पण तरीसुद्धा मी प्रत्येकाला आवर्जून सांगेल की सोन्याला बघण्यासाठी किंवा सोन्यासोबत फोटो काढण्यासाठी तुम्ही आवर्जून या मैदानात उपस्थित राहा आणि मग मैदानाची शोभा वाढवा. तसंच सर्व गाडा मालकांना पण तुमच्या माध्यमातून मी पुन्हा एकदा आवाहन करतोय की लवकर या, लवकर शर्यती करा आणि लवकर घरी जा.
बरोबर. चला आता मैदानासाठी नक्कीच पूर्ण मुंबई बिंजोरकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. जसं तुम्ही एक नवीन उपक्रम म्हणजे पट्टीचा जो आपला होता सुट्टीला पट्टी, हा पहिलाच राबवला होता, तर तो आता 23 तारखेला आपल्याला संपन्न होणार दिसते, तर त्याच्यासाठी तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
आणि तुमच्या माध्यमातून ह्या आपल्या उंबरवेडा कमिटीचं आणि पूर्ण टीम जी आम्हाला सपोर्ट करणार आहे त्या टीमचं मी धन्यवाद मानतो आहे. आणि 23 तारखेच्या मैदानासाठी सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आणि आम्हाला योग्य तो सहकार्य करा, एवढं तुमच्या माध्यमातून सांगू शकतो आणि सर्वांना विनंती करू शकतो.
बरोबर. धन्यवाद.